आपल्या स्किन संदर्भात एक कॉमन गोष्ट असते, कालांतराने खड्डे पडायला लागतात किंवा मग मुळातच आपल्या स्किनवर छिद्र असतात. छिद्र ते खूप ओपन होतात, त्याला लार्ज open pores म्हणतात. त्याची काळजी कशी करायची किंवा काळजी कशी घ्यायची, डी आय वायने, होम रेमेडीजनं हे खड्डे कसे बुजवता येईल, यामुळं आपलं एजिंग दिसणार नाही. तर ह्या सगळ्या गोष्टीसाठी मी काही क्यूब बनवले आहे आणि त्या क्यूब आहे काकडी आणि बीटरूटपासून बनवलेल्या क्यूब आहे. पण इतकं पॉवरफुल डी आय वाय आहे हे, तुम्ही नक्कीच याचं दहा दिवसात ओ वापरून बघितलं तर नक्कीच याचा इफेक्ट तुम्हाला जाणवेल ह्या डी आय वायचा. ही क्यूब जरी रोज मेकअप करायच्या अगोदर स्किनला लावली किंवा झोपताना लावली तर तुमचे हे open pores हे पूर्णतः क्लोज होण्यास मदत होईल. पण यासाठी आपल्याला सातत्यानं करावं लागतात. काकडीचे गुणधर्म तुम्हाला सर्वांना माहिती आहे आणि आणि बीटचे गुणधर्म पण तुम्हाला सर्वांना माहिती आहे. तर ह्या दोन्हीची आपण एक क्यूब बनवलेली आहे फ्रीजमध्ये. चला तर आपण बघूया कशी बनवलेली आहे. तर मी त्यासाठी समप्रमाणात काकडी आणि बीट घेतलेलं आहे. दोन्ही पण आपल्याला आपण बारीक असं कट करून घ्यायचं आहे, कारण आपल्याला मिक्सरमध्ये याची बारीक पेस्ट तयार करायची आहे. आणि हे बघा, एक काकडी घेतलेली आहे मी आणि त्यासाठीच एक बीट घेतलेला आहे. दोन्ही पण फ्रेश आहे काकडी आणि बीट. तर ह्यापासून जे बनवणार आहोत आपण क्यूब, ते इतक्या पॉवरफुल आहे की तुम्ही त्याचा विचारही नाही करू शकत की याच्यामुळं आपले open pores पूर्णतः क्लोज होईल किंवा आपल्या चेहऱ्यावरच्या सुरकुत्या वगैरे बिलकुल राहणार नाही. याचा तुम्ही विचारही करू शकत नाही. पण तुम्ही नक्कीच अशी रेमेडीज घरच्या घरी करून बघा, तुम्हाला याचा नक्की फायदा होईल. तर हे आपल्याला आता मिक्सरमध्ये पाणी न वापरता बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. काकडीमध्ये ऑलरेडी पाण्याचं प्रमाण खूप जास्त असतं, त्यामुळं आपल्याला याच्यात पाणी वगैरे घालायची बिलकुल गरज पडणार नाही. आणि बीटमध्ये पण असतं पाणी, तर त्यामुळं आपल्याला हे फक्त बिगर पाण्याची अशी बारीक फाईन पेस्ट करून घ्यायची आहे. बघू शकता ही फाईन पेस्ट मी अशी बनवलेली आहे. थोडं बारीकच करायचं, त्यातला सगळा अंश त्या ज्यूसमध्ये उतरला पाहिजे ना, अशा पद्धतीने करायचं. तर ह्या अशा पद्धतीने याला चांगलं बारीक करून घ्यायचं आहे. यामुळं काय होईल, याच्यातला सर्व रस आहे ना, ज्यूस सर्व निघण्यास मदत होईल. तर ह्या अशा पद्धतीने बारीक करून घेतलं की आपल्याला एका चाळणीच्या साहाय्याने किंवा कपड्याने याला आपल्याला असं गाळून घ्यायचं आहे की सगळा ज्यूस हा निघला पाहिजे त्यातला. तर कपडा घेत घ्यायचा किंवा कॉटनचा किंवा चाळणी घ्यायची की ज्यामुळे हे सगळा ज्यूस असा खाली पडेल. आणि हे आपल्याला चांगलं याचं नंतर मी दाखवते काय करायचं ते. फक्त हा ज्यूस आहे ना पूर्णतः आपल्याला गाळून घ्यायचा आहे. हा ज्यूस इतका पॉवरफुल आहे, हवं तर तुम्ही हा ज्यूस पिले तरी खूपच बेटर आहे, कारण आतून पोटातून गेलं वरून लावण्यापेक्षा त्यापेक्षा जास्त त्याचा फायदा होत असतो. तर हे बघा, आपला अर्धी वाटी असा ज्यूस निघालेला आहे.
किती डार्क आहे आणि इतका पॉवरफुल इन्ग्रेडियंट आहे, एवढे औषधी गुणधर्म आहे दोन्ही पण त्या इन्ग्रेडियंटमध्ये, काकडी आणि बीटमध्ये. तर त्याचा हा ज्यूस तुम्ही जर सकाळी सकाळी पिले तर याचा नक्कीच तुमच्या शरीराला खरंच फायदा होतो. पण आपल्याला जसं पोटातून घ्यायचं तसं वरून पण लावायचं आहे. तर त्यासाठी मी घेतलेला आहे फ्रीजमधला ट्रे. तर हा बर्फाचा ट्रे आहे आणि ह्या बर्फाच्या ट्रेमध्ये हा सगळा ज्यूस घेतलेला आपण आपल्या ओतून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता बरोबर ज्यूस असा आपला तयार झालेला आहे की जेवढा ट्रे आहे तेवढा ज्यूस तयार झालेला आहे. आणि हे तुम्ही नेहमी नेहमी करायचं हरकत नाही, तुम्ही हे याचा काही साईड इफेक्ट होणार नाही तुमचा की ज्यामुळे तुमच्या स्किनला काही प्रॉब्लेम होईल. हा ट्रे भरून घेतला मी आणि आता फ्रीजमध्ये ठेवते एक दिवसासाठी. बघू शकता दुसऱ्या दिवशी याचा चांगला बर्फ तयार झालेला आहे आणि हे सगळा रिझल्ट तुमच्या समोर आहे. तुम्ही हा तुम्ही जेव्हा बनवसाल आणि तुमच्या स्किनवर जेव्हा यूज करसाल तर खरंच त्याचा रिझल्ट इतका इफेक्टिव्ह आहे की तुम्हाला तेव्हाच कळेल की खरंच बाबा हे खूप इफेक्टिव्ह असं इन्ग्रेडियंट आहे. तर हे बघा असं एकदम घट्ट तयार झालेलं आहे ते. आणि तुम्ही हे रात्री झोपताना किंवा कुठं जायचं असेल तर मेकअपच्या पहिले जर तुम्ही हे चेहऱ्यावर हे क्यूब असं लावलं तर यामुळं काय होतं की तुमचा चेहऱ्यातला जे open pores आहे ते पूर्णतः बंद होण्यास मदत होते. ह्या ओपन पोर्समुळं काय होतं, तेल किंवा धूळ डस्ट वगैरे गेली की अजून चेहऱ्यामध्ये पिगमेंटेशन जास्त येतं, त्यामुळे शक्यतो आणि एजिंग जास्त वाटते ओपन पोर्समुळं, स्किन खूप अशी एजेड वाटते. त्यामुळं open pores शक्यतो घालवायचा प्रयत्न करायचा. आणि open pores हा कुठल्याच क्रीमना वगैरे जात नाही, हा open pores D I वायनाच जातो. तर हे बघा मी अशा सगळ्या क्यूब बनवून घेतलेल्या आहे आणि ह्या क्यूब तुम्ही रोज एक जरी वापरली असं तुम्ही दहा दिवस करा, नक्कीच तुम्हाला याचा एवढा इफेक्ट होणार आहे. दहा दिवस असं स्किनला लावा, याच्यानंतर तुम्ही मॉइश्चरायझर लावलं तर तुमची स्किन उलणार नाही. आता थंडी थोडी आहे पावसाळ्यामध्ये किंवा तडकणार नाही, तर त्यामुळं त्याच्यावरती थोडं म्हणजे सुकल्यावर मॉइश्चरायझर वापरायचं. पण हे इतके इफेक्टिव्ह आहे, स्किन एकदम मऊ मऊ होते आणि open pores बंद होण्यास मदत होते. तर हे बघा किती छान आपल्या क्यूब तयार झालेले आहे. तुम्ही अशाच क्यूब तयार करा. तुम्हाला जर नुसत्या काकडीच्या बनवायच्या असेल तर नुसत्या काकडीच्या बना बनवा, बीट नसेल टाकायचं तरी हरकत नाही, पण अशा क्यूब तुम्ही नक्की बनवा. त्यासोबतच तुम्ही हे ज्यूस आहे ना पोटातून घेत जा, म्हणजे याचा अजून जास्त इफेक्ट होईल. आपल्यामध्ये जर ब्लडची कमतरता असेल तर बीटमुळं ब ब्लड वाढण्यास मदत होते. काकडीमुळं आपल्या शरीराला थंडावा मिळतो. व्हिटॅमिन सीची कमतरता असेल तर ती सगळी भरून निघते. पण तुम्ही घरच्या घर घरच्या घरी असं डी आय वाय करा आणि नक्कीच मला सांगा. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब जरूर करा. तुम्हाला दहा दिवसात त्याचा रिझल्ट शुअरली मिळेल. पण ह्या पद्धतीने करा तुम्ही आणि डेली वापरा, नंतरच तुम्हाला याचा रिझल्ट मिळेल.